नमस्कार, मी अवधूत. माझं व्हिजन माझा मतदारसंघ या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण जिल्हा परिषदेच्या निवडणुकांचा आढावा घेणार आहे. या निमित्तानं आपण आलोय एरंडोली जिल्हा परिषद गटातून निवडणुकीसाठी इच्छुक असणाऱ्या स्नेहल उमेश मोरे यांच्याशी आज आपण गप्पा मारणार आहोत. जाणून घेणार आहोत त्यांचं व्हिजन, त्यांचं मत आणि त्यांच्या जिल्हा परिषद मतदारसंघाबद्दलचं त्यांचं असणारं मत. स्नेहलजी, या कार्यक्रमामध्ये आपलं मनापासून स्वागत आहे.
हं.
सुरुवातीला मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे. आज तुम्ही निवडणुकीच्या निमित्तानं निवडणुकीला सामोरं जाणार आहे भविष्यात जिल्हा परिषदेच्या या निवडणुकीच्या निमित्तानं.
हं.
आपली कौटुंबिक पार्श्वभूमी काय राहिलेली आहे? कुठला राजकीय वारसा, काही राजकीय घरामध्ये वावर, काय सांगाल?
नमस्कार, मी स्नेहल उमेश मोरे. आजपर्यंत मी राजकारण बघत आली आहे, पण स्वतः त्यामध्ये कधी भाग घेतलेला नाही आहे. माझी आई आता सध्या सरपंच आहे, तिच्याकडून हा वारसा आम्हाला मिळालेलाच आहे आणि घरी लोकांचं येणं जाणं, समस्या घेऊन येणं हे मी प्रत्यक्षात पाहिलेलं आहे. आणि तसे त्याचबरोबर आमचे मामा सुद्धा डेप्युटी असल्यामुळे त्यांच्या त्यांच्या त्यांच्याकडे सुद्धा जेव्हा लोक समस्या घेऊन येत होतात येत होते ते मी स्वतः डोळ्यानं पाहिलेलं आहे. आणि त्यामुळे इथं आल्यानंतर सुद्धा सासरी पण महेश मोरे हे माझे दीर आहेत, हे सध्या डेप्युटी असल्यामुळं त्यांच्यामुळे सुद्धा सासरमध्ये सुद्धा हा ही राजकारणाची पार्श्वभूमी आमच्यामध्ये आधीपासूनच आहे आणि त्यामुळे राजकारणाशी आमची नाळ जोडलेली आहे.
म्हणजे राजकारण आणि समाजकारण याचा अनुभव तुम्हाला पहिल्यापासून आहे, जो घरामध्ये तुम्ही पाहत आलाय, त्यामुळे तो अभ्यास आहे, लोकांच्या समस्या काय आहेत आणि त्या कशा सोडवल्या पाहिजेत.
हं. हां. हो, पहा. हं. हो.
मग आता राजकीय वारसा घरात असताना तुम्हाला असं का वाटतं की आपण आता निवडणूक लढवली पाहिजे?
आज बाहेर जगात वावरताना असं दिसतं की महिला आपल्या सुरक्षित नाही आहेत, महिला सक्षम नाही आहेत आणि मला महिलांसाठी, महिलांच्या सक्षमीकरणासाठी आणि त्यांच्या सुरक्षिततेसाठी उभं राहायचं आहे. आणि बाहेर बघितलं तर सगळं राजकारणामध्ये प्रत्येक पुरुषच असतात आणि आता आपल्याला महिलां महिलांनी पुढं यावं असं मला वाटतं. हं.
स्नेहलताई, तुम्ही विकासाबद्दल बोलला, खरं तर विकासाबद्दल तुम्ही बोलताय, पण नेमका विकास म्हणजे काय, त्या विकासाबद्दल काय सांगाल?
हं. माझ्या मते विकास म्हणजे गावच्या सीमा स्पष्ट असणं, प्रत्येक गावाला योग्य न्यायनिधी वाटपाची व्यवस्था असणं, जात, गाव, वाड्या, वस्त्या असं न पाहता गरजेनुसार काम केलं पाहिजे. कारण विकास म्हणजे घोषणा नव्हे तर ते नियोजन असावं असं मला वाटतं.
हा जो मतदारसंघ आहे तुमचा, यांच्या सीमारेषा ज्या असतील, म्हणजे याचं जे काय म्हणूया आपण त्याला, हा जो भाग आहे त्याच्याबद्दलची तुमची भूमिका काय आहे?
हं. हं. हां, सीमारेषा. हं. आज अनेक दुर्गम भाग म्हणजे जे सीमारे अशा अनेक गाव, वाड्या, वस्त्या सीमारेषांमुळे दुर्लक्षित राहतात आणि त्यांचा विकास खुंटतो. त्यामुळे जेव्हा मी निवडून येईल तेव्हा माझ्या मतदारसंघातील सीमारेषा अधिकृतपणे नकाशात स्पष्ट करून घेणार आणि प्रत्येक गावाला कोणतं कोणती गरज आहे ते गरजेनुसार प्रत्येक काम करणार, ते विकास करणार. कारण जर गावच्या सीमा जर स्पष्ट नसतील तर विकास गोंधळात पडतो आणि विकास गोंधळात पडला तर गाव पाठीमागे राहतो.
गावाचा आपण उल्लेख केला, सीमांचा गावाचा उल्लेख केला, जातीनिहाय जे काही राजकारण असतं गावामध्ये, विविध जातीचे लोक गावामध्ये असतात, या जातीनिहाय राजकारणाबद्दल तुमचं काय मत आहे?
हम्म. हम्म. जात ही ओळख आहे प्रत्येक माणसाची, पण ते विकासाचं मोजमाप नाहीये. त्यामुळं माझा फॉर्म्युला स्पष्ट आहे. प्रत्येक गा प्रत्येक समाजासाठी एक समन्वय समिती असणे गरजेचे आहे आणि त्यासाठी प्रत्येक गावासाठी एक प्रत्येक गावातील समाजासाठी एक समन्वय समिती असणं गरजेचं आहे. पण काम गरज आणि गुणवत्तेनुसार. मी जातीनिहाय भांडण नव्हे तर समितीनिहाय समाधान उभं करणार आहे.
स्नेहलताई, तुमच्या बोलण्यातून मला जाणवतंय म्हणजे एक उच्च शिक्षित उमेदवार ज्यावेळेला मतदारसंघाचं नेतृत्व करतो त्यावेळेला त्याच्याकडे एक विकासाचं व्हिजन असतं, त्याच्याकडे त्याच्या डोक्यामध्ये कल्पना असतात.
हम्म.
एक उच्च शिक्षित उमेदवार म्हणून तुम्ही स्वतःला कसं पाहताय येणाऱ्या राजकारणामध्ये?
हम्म. शिक्षण म्हणजे अहंकार नव्हे, तर ती एक शिक्षण म्हणजे एक जबाबदारी आहे. मला फाईल्स वाचता येतात, योजना समजतात, अधिकारी प्रश्नांना उत्तर देता येतात आणि हीच खऱ्या विकासाची चावी आहे असं मला वाटतं. कारण गावाला घोषणाबाजी नको आहे, तर एक समजूतदार नेतृत्व हवं आहे आणि मी ते करणारच.
सामाजिक विकासाचा ताई तुम्ही उल्लेख केला की सामाजिक विकासासाठी तुमची प्राथमिकता काय ह्या निवडणुकीला सामोरं जात असताना, त्याच्याबद्दल काय सांगाल?
दादा, समाजाचा विकास करायचा असेल तर महिलांना सुरक्षित वातावरण पहिला निर्माण केलं पाहिजे, महिला सक्षम असल्या पाहिजेत. त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिक ज्येष्ठ नागरिक आणि विधवा माय माझ्या मायमाऊलींसाठी विशेष योजनांचा लाभ मिळवून दिला पाहिजे. कारण समाज जर मजबूत असेल तर राजकारण सुसंस्कृत होतं असं मला वाटतं.
समाज मजबूत असेल तर राजकारण सुसंस्कृत होतं असं म्हणतात.
हम्म.
मग मजबूत समाज बनवण्यासाठी खरं तर शिक्षण गरजेचं आहे आणि त्या शिक्षण क्षेत्रात भविष्य काळामध्ये बदल करणं गरजेचं आहे. जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्तानं ज्यावेळेला तुम्हाला भविष्यात नेतृत्व कराल त्यावेळेला ती संधी तुम्हाला येणार आहे.
हम्म. हम्म.
तर शिक्षण क्षेत्रामध्ये काय बदल तुम्हाला अपेक्षित आहे, काय सांगा?
अंगणवाडी शाळा, प्राथमिक शाळा, माध्यमिक शाळा यांच्या गुणवत्तेचा वाढ किंवा विकास, सुधारणा यासाठी विशेष प्रयत्न करू. त्याचबरोबर जे गरीब विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी शिष्यवृत्तींचा लाभ मिळवून देऊ. कारण जर शिक्षणावर खर्च केला, कारण शिक्षणावर गुंतवणूक केली, शिक्षणात खर्च नाहीये तर ती गुंतवणूक आहे.
स्नेहलताई, शिक्षण जशी मूलभूत गरज आहे तसं आरोग्य देखील
हम्म.
मूलभूत गरज.
मूलभूत गरजांच्या मध्ये येतं. मग त्या आरोग्याच्या बद्दल, आरोग्यविषयक ज्या काही योजना भविष्यामध्ये तुम्हाला राबवायच्या असतील त्याच्याबद्दलची तुमची संकल्पना काय आहे?
हं. प्राथमिक आरोग्य केंद्रांना औषधांची उपलब्धता, गरोदर माता, मुलांसाठी नियमित तपासण्या, महिला वर्गांसाठी विशेष आरोग्य शिबिरे. कारण आरोग्य हा खर्च नाही तर ती गुंतवणूक आहे असं मला वाटतं.
ताई, शिक्षण आणि आरोग्यावर आपण बोललोय. या भागामध्ये ज्यावेळेला मी फिरत होतो त्यावेळेला हा शेती सधन भाग वाटला आणि भविष्य काळामध्ये आणखी काही त्या शेतकऱ्यांच्यासाठी करणं अपेक्षित आहे, शेतीसाठी करणं अपेक्षित आहे.
हं, हं.
तर ते शेती आणि शेतकऱ्यांच्याकडे कसं बघतात, त्यांच्या ज्या काही योजना असतील ज्या भावी जिल्हा परिषदेच्या माध्यमातून राबवल्या जातील त्या कशा पद्धतीने सत्यात तुम्ही उतरवणार आहात भविष्यात?
हं. शेतीसाठी पाणी व्यवस्थापन, शेततळे योजना राबवण्यासाठी प्रयत्न करू. त्याचबरोबर महिलांना शेती उद्योगांसाठी चालना देऊ. पाणी व्यवस्थापन आणि पाणी व्यवस्थापन आणि शेततळे, महिलांना शेतीपूरक उद्योगांसाठी चालना, पीक विमा, अनुदान याच्या या ज्या योजना आहेत त्या थेट शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू.
स्नेहलताई, एक व्यक्तिगत प्रश्न मला तुम्हाला विचारायचा आहे, म्हणजे तुमच्या आवडीच्या संदर्भात मला विचारायचं आहे, कारण शेतीविषयी आपण बोललेलो आहे आणि मला असं माहिती झालं की आपल्या घरी म्हणजे शर्यतीचा पण एक
हं. हं. हो.
पसंती आहे, म्हणजे ज्या बैलांच्या शर्यती होतात त्यांच्या सुद्धा म्हणजे तुम्ही इंटरेस्टेड आहात असं मला समजलंय. या आवडीबद्दल तुम्ही काय सांगाल? या सगळ्या संपूर्ण ह्याच्याबद्दल तुम्ही काय व्यक्त कराल मत आपलं?
हं. आवड असं म्हटली तर मला पहिली शिक्षणाची आवड आहे.
हम्म.
शिक मला शिकवायला सुद्धा आवडतं आणि आमच्या घरामध्ये गोसंवर्धनाची खूप आवड आहे.
बर. बर.
आमच्या घरी एक गाय आहे, तिची सुद्धा सर्वजण आम्ही सेवा करतो.
हम्म. बर.
त्याचबरोबर दोन आमचे बैल आहेत, त्यांची नावं गजा आणि छब्या अशी दोन नावं आहेत त्यांची.
बर. बर.
ही दोन सुद्धा बैल आमची शर्यतीची आहेत आणि मला शर्यतीची सुद्धा खूप आवड आहे.
स्नेहलताई, तुम्ही शेतकरी सक्षम झाला पाहिजे असा उल्लेख केलात.
हं.
खरं तर आपला देश हा शेतीप्रधान आहे, कृषीप्रधान आहे आणि शेती अनेकांना रोजगार मिळवून देते असं म्हटलं जातं.
हं.
पण तरी देखील अलीकडच्या काळामधली जी तरुणी आहे ती नोकरीच्या पाठीमागे धावते किंवा मला तुम्हाला खरं तर या निमित्ताने विचारायचं आहे की रोजगाराच्या संबंधी तुमची काय भूमिका आहे?
महिला बचत गटांना बाजारपेठ जोडणी, स्थानिक रोजगारावर भर आणि तरुणांसाठी कौशल्य प्रशिक्षण.
हम्म.
विरोधकांवर माझी टीका असं नसेल तर त्यांच्याशी माझी तुलना असेल.
बर.
व्यक्ती नव्हे तर कामाचं राजकारण हे माझं धोरण असेल.
बर. कामाचं म्हणजे कामातून तुम्ही त्यांच्या टीकेंना उत्तर द्याल असं तुम्ही म्हणताय.
हं, हं.
ताई, या जिल्हा परिषद निवडणुकीच्या निमित्तानं तुम्ही आज निवडणुकीला सामोरं जात असताना लोकांना काय संदेश द्याल? आज आपण तुमची मुलाखत घेतोय आणि तुमच्याजवळ एक संधी आहे, काय लोकांना संदेश द्याल या माध्यमातून तुम्ही बोलू शकताय?
हं. मी तुमच्यासारखीच महिला आहे. मल मला तुमच्या समस्या कळतात. मला संधी द्या. मी आवाज नाही उपाय देईन आणि एरंडोली मतदारसंघाचं नाव देशात उज्ज्वल करेन.
ताई, खरं तर वेळ भरपूर झाला आहे आणि आता आपण शेवटाकडे निघालोय. मला फक्त तुम्हाला एक विचारायचं, तुम्ही अभ्यासू आहात, उच्च शिक्षित आहात, निवडणुकीला सामोरं निघालाय.
हं.
शेवटी शेवटी जाता जाता मला तुम्हाला एकच विचारायचं की हा जो एरंडोली मतदारसंघ आहे याचं क्षेत्रफळ कसं आहे, याचा विस्तार कसा आहे, म्हणजे मला व्यापकता जाणून घ्यायची आणि या मतदारसंघामध्ये नेमकी गावं येतात किती हे मला जाणून घ्यायचं आहे.
हं. जर एरंडोली मतदारसंघाचा विचार केला तर यामध्ये याचं क्षेत्रफळ एकूण बावीस ते तेवीस किलोमीटर इतकं आहे आणि यामध्ये एरंडोली, शिपूर, बेळंकी, सलगर, खंडेराजुरी, पायपाचीवाडी, गवळेवाडी, कदमवाडी, व्यंकोचीवाडी आणि चाबुकसरवाडी ही गावे आहेत.
हं. बरं. हं, हं. हं, हं. बरं. एवढ्या सगळ्या गावांचा विस्तार याच्यामध्ये आहे.
हं, यामध्ये समावेश आहे.
स्नेहलताई, तुम्ही आमच्याशी चर्चा केलीत, गप्पा मारल्यात, अजून भरपूर आपल्याला बोलायचं होतं, खरं वेळेची मर्यादा आहे. त्यासाठी माझं व्हिजन माझा मतदारसंघ या कार्यक्रमामध्ये आपलं मनापासून धन्यवाद. तर लोक हो, या होत्या स्नेहल उमेश मोरे, माझं व्हिजन माझा मतदारसंघ या कार्यक्रमामध्ये आपण त्यांच्याशी गप्पा मारल्यात, चर्चा केली. या कार्यक्रमात आत्ता मात्र आपण इथेच थांबतोय. अशाच या जिल्हा परिषदेच्या रणसंग्रामाच्या निमित्तानं वेगवेगळ्या उमेदवारांची आपण चर्चा करणार आहोत, त्यांची मतं जाणून घेणार आहोत. तुम्ही मात्र पाहत रहा स्टार वन मिनीबस. धन्यवाद. स्नेहलताई, बरं बरं, चलो.